गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. दुःखाचा तू विघ्नहर्ता मायेचा तू झरा रे. दुःखाचा तू विघ्नहर्ता मायेचा तू झरा रे. दीन जनांचा भक्त जनांचा तूच जगी आसरा रे. दीन जनांचा भक्त जनांचा तूच जगी आसरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. शंख चक्र हाती शोभतो पितांबर भरजरी रे. शंख चक्र हाती शोभतो पितांबर भरजरी रे. दास भाविक एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे. दास भाविक एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे. आनंद लुटती भजनामध्ये तव भक्तांच्या पूजनामध्ये. आनंद लुटती भजनामध्ये तव भक्तांच्या पूजनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये.
हर्षाने सारे नारी नर नाम तुझे आळविती रे. हर्षाने सारे नारी नर नाम तुझे आळविती रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती नित्यमुखी घोळती रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती नित्यमुखी घोळती रे. लागे पूजा सेवेमध्ये सदा सुखी संसारामध्ये. लागे पूजा सेवेमध्ये सदा सुखी संसारामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गण.